तर रामकृष्ण मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन अशा व्हिडिओत. तर मित्रांनो, आज आहे एकोणीस फेब्रुवारी, म्हणजे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची शिवजयंती. तर आज आपली गाडी जी आहे ना, आपली rockstar band zero double zero double eight नंबरची गाडी जी आहे ती आज ऐंशी टक्के रेडी झालेली आहे. म्हणजे फक्त आता लाईट बाकी आहे लावण्याचे, शार्पी आणि लाईट लावायचे बाकी. बाकी गाडी एकदम कंप्लीट झालेली आहे, तुम्ही चेक करू शकता माझ्या मागे. तर आज जे ना आपण शिवजयंती असल्यामुळे आपल्या गाडीमध्ये स्पीकर पण फिट झालेले आहे. तर आपण आज शिवरायांचा जयघोष नाही तर शिवरायांची आरती घेऊया. तर चला सुरू करू. तर मित्रांनो, आपली गाडी पोझिशनमध्ये लावून घेतली आपण ना. तर आता आपण आपल्या गाडीचं फालकं जे ते ओपन करणार आहोत मागचं. इथं अटकायला जागा दिली त्यांना साखळ्या. हे बघा, अशा प्रकारे आपलं फालकं जे आहे आपल्या मागचं ते पण असं होऊन जातं. आणि हे आपलं बुडबुड्याचं मशीन आहे, म्हणजे ते फुगे उडतात ना पाण्याचे, त्याचं मशीन आहे. आणि हे आपलं स्मोक मशीन आहे. त्यानंतर मित्रांनो, आपले स्लाईडचे स्पीकर बाहेर काढू. तर इथं एक कंट्रोलर आहे माझ्याजवळ. तर आपले स्लाय साईडचे स्पीकर पण बाहेर निघाले. तर आता मागचा स्पीकर वरती करू आपण. तर आपला मागचा स्पीकर पण वरती झालेला आहे. त्यानंतर मित्रांनो, आपली लॉबी जी आहे ती वरती करू. तर आता आपली लॉबी जी आहे ती वरती होते. आपली लॉबी जी ती थोडा टाईम घेते वरती जायला, कारण त्यामध्ये पॉवरफुल टॉर्कवाल्या मोटर लावल्या आपण, त्यामुळे आपल्या हाय हायड्रोलिकला वरती जायला टाईम लागतो.
तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ जराही आवडत असेल ना तर लाईक करायला विसरू नका आणि एक चांगले कमेंट करा आणि व्हिडिओ जेवढा होईल तेवढा सगळ्यांपर्यंत शेअर करा, कारण आपली गाडी पुऱ्या khandesh मध्ये फेमस झाली पाहिजे. तर जितलं होईल तितकं शेअर करा आपल्या मित्रांना, भावांना, बहिणींना, जे असतील ते सर्वांना शेअर करा. तर आपला हायड्रोलिक कमी जास्त करायला पण तिकडून जास्त पाहिजे, तिकडून कमी पाहिजे, ते पण इथून होतं कंट्रोल. तर आपलं हायड्रोलिक पण जे आता वरती झालेलं आहे. त्यानंतर आपण आता आपले लायटिंग चालू करू. लायटिंग चालू करायला आपल्याला बारा वोल्टचा करंट लागतो, पण मग आता आपण बारा वोल्टचं कनेक्शन अजून केलेलं नाही आहे. बॅटरी आहे पण केलेलं नाही कनेक्शन, सो त्याला आपण डायरेक्ट ए सी करंटच देऊया. तर चला, तर या ठिकाणी आपले लाईट पण चालू झाले आणि हे जे लाईट आहे ना मित्रांनो, हे कंट्रोल होता या रिमोटवर, तुम्हाला जो आवडला तो कलर ठेवू शकता. तर यांना मी आता फेड करून देतो. तर आता तर आता याला फेड केलं आहे मी, आता हे धीरे धीरे कलर चेंज करेल. तर या ठिकाणी आपली गाडी पूर्णपणे चालू झालेली आहे. तर चला आता आपल्या शिवरायांचा जयघोष नाही तर आरती लावूया.
शिवशंकराचा तू अवतार, हाती घेऊन भवानी तलवार, नररक्षकांचा करुणी निवार, धरणी मातेचा तू केला उद्धार. जय देव जय देव जय शिवराया, आला तव द्वारी आरती गाया. जय देव जय देव जय शिवराया, आला तव द्वारी आरती गाया. नाथा अनाथा तू सामर्थ्यवंत, मावळ्यांचे बळ केले जिवंत, राजाधिराजा तू होऊन संत, राजा तू योगी श्रीमंत, माता अनाथा तू सामंत.
तर मित्रांनो, हा एक स्पीकर आहे मधामध्ये आणि इकडं इथं दोन स्पीकर आहे खाली आणि पूर्ण बे सबवूफरचे स्पीकर आपण टाकलेले आहे यावेळेस. तर तुम्हाला एकदा मी बुडबुडे उडवून दाखवतो.
भक्ती शक्ती युक्तीचा अधिकारी, गुणधर्म कृतुत सज्जनकारी, मृदुते नाम हे संकटहारी, नेता की नेते तू शोभा सवारी, नवनी युक्तीचा अधिकारी, गुणधर्म कृतुत सज्जनकारी, मृत्युंजय नाम हे संकटहारी, नेता की नेते तू शोभा सवारी. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया.
तर आपली गाडी कशी वाटते ते कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. आणि तुम्हाला आपल्या मोबाईलमध्ये कमी आवाज ऐकू येत असेल, पण या स्पीकरचा आवाज खूप जास्त आहे, म्हणजे मला मोबाईल जवळ करून बोलावं लागतंय तुमच्याशी. तर या ठिकाणी आपला बँड कसा वाजला कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपली गाडी कशी बनली एकतर होऊन जाऊ द्या कमेंट असं. आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ हा व्हिडिओ जास्तीत जास्त जितका शेअर करा इतका शेअर करा की आपल्या व्हिडिओला लाखाच्या वरती व्हायला पाहिजे आणि आपला हा बँड सर्वांच्या नजरेत आला पाहिजे. तर तर चला मी भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय शिवराय.